जेवढं बी काही होतंय ना कमी जास्त, ते आपल्या नशिबानुसार होतं. आपलं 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 काय आहे, आपण दुनियाचं पाप करायचं आणि लोकांवर लोटायचं पुन्हा. दुसरी गोष्ट कशी माहिती का, चांगलं जर झालं तर आमच्या नशिबानं झालं आणि वाईट जर झालं तर देवानं केलं. बरोबर आहे का आई? बरोबर आहे ना? वाईट. संध्याकाळी आमची रोज बैठक असते, म्हणले गप्पा गोष्टी होतात आमच्या. म्हणले नारदा एक काम करा. म्हणले काय? तुम्ही जर देवाच्या दारात चाललात का? म्हटले हो चाललोय. देवाला सहज विचारून या की म्हणाव देवा, ते दोन साटंब्यात भजन करत बसलेत ना, वडाच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली आणि चिंचाच्या झाडाखाली, त्यांना तुम्ही भेट देणार आहेत का? ऐकताय का लक्ष देऊन बाबा, ऐकताय का? देवाला विचारा की तुम्ही त्यांना भेट देणार आहेत का नाही. असं आमचं म्हणणं नाही की देवानं भेट द्यावीच, उगाच सहज विचारून या, भेट देणार आहेत का म्हणा. नारद म्हणले सुवश्य शीघ्रम, त्याला काय लगेच जातो. म्हणले आज हेच काम म्हणले माझ्या मागं. नारद महर्षी देवाच्या दारात गेले. देवाच्या दारात गेल्याच्या नंतर देवाचा जय जयकार केला आणि जय जयकार केल्याच्या नंतर देवानं विचारलं, नारदा आज कसं काय आलात? नारद ज्या अर्थी आलाय त्या अर्थी काहीतरी कुटाणा घेऊनच आलेला आहे म्हणले. बरोबर आहे का नाही? नारदा कसं काय? कारण नारद ज्यानं केलेली युक्ती कधीच होत नाही रद्द, त्याचं नाव नारद. बरोबर आहे का नाही? कळीचा नारद, कळीचा. गणेश महाराज मला एकानं विचारलं, म्हणे महाराज तेव्हा स्वर्ग मृत्यू पाताळात एक नारद होता, बरोबर आहे? मग आता नारद का नाही? म्हटलं आता घराघरात दोन दोन नारद आहेत, आता काय नारदाची गरजच नाही. नारदी सुद्धा आहे आता गल्लीत दोन तीन तरी नारदी असतात, बरोबर आहे का नाही? चांगलं चाललेलं असलं की घर बिघडून देण्याचं काम एक दोन जणी तरी करत असतात. शिवपुराण असं सांगते, एखाद्या चालू प्रपंचामध्ये जर तुम्ही बिघडाबिगडी करत असाल तर तुम्हाला नरकाला जावं लागतं, ही गोष्ट लक्षात असू द्या, नरकाला. मग कुणाचंच कधी घर फोडायचं नाही, कधी कुणाला काही सांगायचं नाही, घर फोडायचं नाही. तुम्ही आता दुसऱ्याचं घर फोडलं तर एक ना एक दिवस कर्माची गती गहन आहे, तुमचं सुद्धा घर फुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्यामुळं कधी कुणाला त्रास होईल सज्जनानो, असं कधी जीवन आपण जगायचं नसतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बघा माझ्याकडे आपल्या लक्षात येऊन जाईल. मग ते भजन चालू होतं ना, ते दोघं जणांचं सांगत होतो ना, कुठं आलतात आपलं? देवानं नारदाला विचारलं, नारदा इथं आलात काय काम आहे का? म्हणले काम काही नाही, पण ते जे साटंबा नाही का महादेवाचं मंदिर बांधले, म्हणले हो, तिथं दोघं जण भजन करत आहेत. म्हणले ते श्यामराव आणि रामराव का? हा. नारद म्हणले तुम्हाला माहिती राव सगळं? म्हणले हो माहिती. मग देवा त्यांना तुम्ही भेट देणार आहेत का? ऐकताय ना, त्यांना तुम्ही भेट देणार आहेत का? एक पिंपळाच्या झाडाखाली बसलंय आणि दुसरं चिंचाच्या झाडाखाली बसलंय, त्यांना तुम्ही भेट देणार आहेत का? माझ्याकडे बघा, देवानं सांगितलं नारदा मी त्यांना भेट देणार आहे, मी त्यांना भेट देणार आहे. देणार आहे म्हटल्याच्या नंतर नारदाने विचारलं कधी देणार आहेत हे एकदा सांगा, आणि मग कधी देणार आहेत हे सांगितलं की आम्ही जाऊन त्यांना सांगतो की या या दिवशी देव तुम्हाला भेट देणार आहे. ऐका, देवानं सांगितलं नारदा जा, खाली जायचं आणि खाली जाऊन त्यांना जाऊन सांग. काय सांगू? म्हणावं तुम्ही ज्या झाडाखाली भजन करत बसलात त्या झाडाला जेवढे पान आहेत तेवढे जन्म घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला भेट देणार. नारद म्हणला डायरेक्टच नाही म्हणून सांगणं, असं उग फसविण्यापेक्षा उग मी जाऊन सांगायला आणि मला लोकांनी हाणण्यापेक्षा आपलं नाही म्हणून सांग सरळ सरळ. देवानं सांगितलं नाही नाही त्यांची गतीच तशी आहे, तू जाऊन सांग. नारद म्हणला आता सांगावं तर लागलच, नाही सांगून जमणार नाही. पण म्हणला अगोदर पिंपळावाल्याला सांगावं, चिंचावाल्यापेक्षा पिंपळावाल्याचे जरा बरे पान आहेत, बरोबर आहे का नाही? चिंचावाल्याचे लई दाट पान आहेत म्हणले. गेला पिंपळाच्या झाडाखाली भजन. नारदा आलात का? म्हणले हो. देव भेट देणार आहे का? आता नीट आहे का, नीट आहे का, लक्ष द्या. नारद म्हणले हो देव भेट देणार आहे. कधी देणार आहेत? माझ्याकडे बघा, कधी देणार आहेत? त्यावेळेला त्यानं सांगितलं, हे बघ देवानं असं सांगितलंय, तू ज्या झाडाखाली भजन करीत बसलात त्या झाडाला जेवढे पान आहेत तेवढे जन्म घेतल्याच्या नंतर देव तुला भेट देणार आहे. त्यानं जी उपरनं झटकीलं खांद्यावर टाकलं, पाण्याची बाटली हातात घेतली, जी निघालं ती महाग बघितलंच नाही त्यानं. ही धंदाच नको म्हणला, ही वाईट धंदा आहे म्हणला, हा हे काय कामाचं आहे म्हणला. ते मागून अरे नीट ऐक, पुढचं काय ऐकायच नाही म्हणला. हे तू हा टाळ, ही तुझी माळ, हे तुझा गंध आजपासून बंद म्हणला. देव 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 देवच करायचं नाही म्हणला. असला कुठं धंदा असतो का बेकार म्हणला. अरे एवढं ह्याचे पानं किती, ह्याचे जन्म कावा काय, जी गेलं ते अजून माघारीच आलं नाही ते. नारदाची झाली पंचे. नारद म्हणला पिपळावाल्याचं जर असं आहे तर चिचावाल्याचं कसं होईल सांगा. चिचावाला तर मला ठेवणारच नाही म्हणला, मला मारीनच ना म्हणला, पण सांगावं तर लागल, बरोबर आहे का नाही भाऊ? सांगावं लागल. गेला ना ते. आता नीट ऐका, आता महत्वाचा मुद्दा आहे. बघा इकडं, सायलेंट बघा इकडं माझ्याकडे. चिंचावाल्याकडे गेल्याच्या नंतर चिंचावाल्यानं विचारलं, नारदा देवाकडे गेलतात का? म्हणले हो. इकडे बघा आता, म्हणले हो. देव भेट देणार आहे का? देव भेट देणार आहे का म्हणले. नारदानं सांगितलं कसं बोलावा. नारद म्हणले हो तुम्हाला देव भेट देणार आहे. देव भेट देणार आहे एवढंच ऐकलं जी नाचायला लागलं महाराज.
गायना देऊळे आपुली आचरे, गायना देऊळे आपुली आचरे,
आपुली आचरे,
गायना देऊळे आपुली आचरे, गायना देऊळे आपुली आचरे,
आपुलिया छंदे.
हो मनाच्या आनंद आवडीने, मनाच्या आनंद आवडीने,
मनाच्या आनंद आवडीने, मनाच्या आनंद आवडीने,
हो मनाच्या आनंद आवडीने, मनाच्या आनंद आवडीने,
मनाच्या आनंद आवडीने, मनाच्या आनंद आवडीने.
ऐना देऊने आपुलिया छंदे, ऐना देऊने आपुलिया छंदे,
ऐनाचे उडे आपुलिया छंदे, ऐनाचे उडे आपुलिया छंदे.
टाळी वाजवा.
हरी बोल.
वा, गायनाचे उडे आपुलिया छंदे. लक्ष द्यायला लागले. अहो देव भेट देणार आहे म्हणल्याच्या नंतर जी नाचायला लागलं, उड्या मारायला, गाये नाचे रंगीश शक्ती अद्भुत हे अंगी, नाचायला लागलं, मोठ मोठ्याने भजन करायला लागलं. नारद म्हणाले पुढचं ऐक, पुढचं ऐक, काही ऐकायचं नाही. म्हणला देव भेटणार आहे मला, देव भेटणार. नारद म्हणले यार नीट ऐक पुढचं, अजिबात नाही. म्हणला देव भेट देणार आहे, देव भेट देणार आहे, देव भेट देणार आहे. दुसऱ्या मिनिटाला देव हजर झाला. लक्ष द्यायला तुमच्या, 2च मिनिटं गेले होते, देव हजर झाला. देव हजर झाला, दोघांची भेट झाली, गप्पा गोष्टी झाल्या. ह्यांचं झालं बरं, ज्याला भेट दिली तो खुश झाला. पण नारद नुसता मारक्या म्हशीवानी बघत होता देवाकडं, असा बघत होता. आणि त्यांच्या देवा नारदाने विचारलं, देवा झालं का तुमचं बोलणं? म्हणले हो झालं. मग आता आपलं पटांगणातच बोलायचं का हिथंच बोलायचं, नेमकं कसं करायचं? इज्जतीची लईच भीती वाटत असली तर मग आपलं बाजूला जाऊ जरा. देवाच्या लक्षात आलं नारदाला काय बोलायचंय. देवानं सांगितलं, नारदा आपण जरा बाजूला जाऊन बोलू. हा मग चला म्हणले बाजूला. त्याच्यासाठी आधी इज्जतीत विचारलंय, बाकी काय नाही. हाताला धरलं, मंदिराच्या मागं नेलं आणि सांगितलं, देवा लाज वाटाय पाहिजे तुझ्या देवाला, तुझ्या जीवाला लाज वाटाय पाहिजे. हे फक्त भक्तच बोलू शकतात. अरे मग भेट द्यायची होती तर मला आधीच सांगायचंच ना की मी चिचावाल्याला भेट देणार आहे, पिपळावाल्याला देणार नाही म्हणून.
अरे बरं झालं त्यानं पुढचं ऐकलं नाही, नाही तर मरूस तर हाणलं असतं मला. येडं होतं म्हणून बरं झालं त्यानं पुढचं ऐकलं नाही, नाही तर लई मारलं असतं मला. नारद देवा काय सांगा, असले धंदे कवापासून सुरू केले. देव मला निवडून आलो आपलं हे ते नाही ते नाही ते नाही. नमः पार्वती पदे शिव हर हर.
हर हर महादेव.
अरे मग सांगायचं ना अगोदर की मी याला भेट देणार आहे त्याला भेट देणार नाही म्हणून. बरं झालं देवा त्यानं ऐकलं नाही, नाही तर मला लई मारलं असतं देवा. असं का केलंस देवा? नीट ऐका, असं का केलंस देवा म्हटल्याबरोबर देवाचे डोळे भरून आले आणि देवानं सांगितलं, नारदा तुझं म्हणणं बरोबर आहे, मी याला भेट एवढे जन्म घेतल्यावरच देणार होतो, पण त्याची भक्ती त्याचं भजन एवढं श्रेष्ठ होतं, त्याच्या भजनापुढं भक्तीपुढं माझा नाईलाज झाला.
धावे सोय धरोने, ओ धावे सोय धरोने.
संध्याकाळी आमची रोज बैठक असती, म्हणले गप्पा गोष्टी होतात आमच्या. म्हणले नारदा एक काम करा. म्हणले काय? तुम्ही जर देवाच्या दारात चाललात का? म्हटले हो चाललोय. देवाला सहज विचारून या की म्हणाव देवा ते दोन साटंब्यात भजन करत बसलेत ना, वडाच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली आणि चिंचाच्या झाडाखाली, त्यांना तुम्ही भेट देणार आहेत का? ऐकताय का लक्ष देऊन बाबा, ऐकताय का? देवाला विचारा की तुम्ही त्यांना भेट देणार आहेत का नाही. असं आमचं म्हणणं नाही की देवानं भेट द्यावीच, उगाच सहज विचारून या भेट देणार आहेत का म्हणा. नारद म्हणले सुवश्य शीघ्रम, त्याला काय लगेच जातो. म्हणले आज हेच काम म्हणले माझ्या मागं. नारद महर्षी देवाच्या दारात गेले. देवाच्या दारात गेल्याच्या नंतर देवाचा जय जयकार केला आणि जय जयकार केल्याच्या नंतर देवानं विचारलं, नारदा आज कसं काय आलात? नारद ज्या अर्थी आलाय त्या अर्थी काहीतरी कुटाणा घेऊनच आलेला आहे म्हणले, बरोबर आहे का नाही? नारदा कसं काय? कारण नारद ज्यानं केलेली युक्ती कधीच होत नाही रद्द.